श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वार बुधवार आणि त्याचबरोबर या दिवशी आलेले आहे संक्रांतीची कर, ज्याला आपण क्रीकांत किंवा संक्रांती करीदिन असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे या संक्रांतीच्या करीला नाव असतं. त्यामध्ये काही भागात क्रीकांत म्हणतात, काही भागामध्ये कर किंवा काही ठिकाणी करीदिन या नावाने सुद्धा या दिवसाला ओळखलं जातं. संक्रांतीचे हे प्रमुख तीन दिवस असतात. त्यामध्ये पहिला दिवस भोगीचा, त्यानंतर दुसरा संक्रांत आणि तिसरा संक्रांत ओलांडून गेल्यानंतर जो दिवस येतो त्याला क्रीकांत असे म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये ह्या क्रिकांतीला अतिशय अशुभ मानलं जातं. संक्रांतीचा दुसरा दिवस अर्थातच क्रीकांत जरी करीदिन म्हणून आपण साजरा करत असलो तरीही ह्या प्रथा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला आढळतात. संक्रांत देवीने किंकासूर या राक्षसाचा वध याच दिवशी केल्याने आजच्या दिवसाला क्रीकांत असे नाव पडले होते. करीदिन म्हणजे अशुभ दिवस अशी पूर्वापार मान्यता आहे. असे सहा प्रकारचे करीदिन असतात, हे अशुभ मानले जातात. त्यामध्ये पहिला दिन म्हणजे संक्रांतीचा, याच संक्रांत करीदिन असे म्हणतात. दुसरा करीदिन हा सूर्य अथवा चंद्रग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी पाळला जातो, याला ग्रहण करीदिन म्हणतात. आणि तिसरा करीदिन हा फाल्गुन पौर्णिमा अर्थात होळीच्या दुसऱ्या दिवशी पाळला जातो, त्यास हुताशनी करीदिन असे म्हणतात. चौथा करीदिन हा सूर्याचे दक्षिणायन आणि उत्तरायण सुरू झाल्या दुसऱ्या दिवशी पाळला जातो. करीदिनाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य सुरू करत नाही. या दिवशी जर आपण एखादं शुभ कार्य सुरू केलं तर त्यामध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही अशी त्याची मान्यता असते. त्याचबरोबर या संक्रांतीच्या करीदिनाच्या दिवशी वर्षभर जर आपल्या घरामध्ये सुख शांती गोडवा राहावा असं वाटत असेल तर या दिवशी आपल्या पुराणांमध्ये काही उपाय सांगितले जातात. हे जर उपाय आपण केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये गोडवा राहतो आणि आपल्याला आपल्या पुराणांमध्ये संक्रांतीच्या करीदिनाच्या दिवशी हा जो एक पदार्थ आहे तर तो खाण्यासाठी सांगितला जातो. त्यामुळेच आपल्याला संपूर्ण संक्रांतीचं फळ मिळतं आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती होत असते. तर हा पदार्थ कोणता आहे, आपल्याला हा पदार्थ कशा पद्धतीने बनवायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि त्याचबरोबर तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले केस विंचरत असताना म्हणजेच महिला केस विंचरतात त्याच्या अगोदरच आपल्याला आपलं जे घरातली झाडलोट आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. कारण असं म्हणतात की उठल्याबरोबर या दिवशी आपण आपल्या घरातली झाडलोट करून घ्यावी. याने घरामध्ये जी काही किरकिर असते, कटकट असते तर ती निघून जात असते. त्याचबरोबर अशा व्यक्तींशी चुकूनही बोलू नका जी व्यक्ती आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट भावना असते. त्यामुळे अशा व्यक्तींसोबत चुकूनही या दिवशी बोलू नका. अनेक प्रकारचे लोक असतात, आपले शेजारी असतात किंवा आपले नातेवाईक असतात, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि अशा लोकांना आपण शत्रू म्हणत असतो. त्यामुळे जर या शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल तर आपल्या घरामध्ये याचे अनेक दुष्परिणाम होत असतात. त्यामुळेच आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची कुठेतरी प्रगती थांबून जात असते. त्यामुळे अशा लोकांपासून या दिवशी तरी आपल्याला चार हात लांबच राहायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवा. पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल तर या दिवशी चुकूनही भांडण करू नका. कारण जर असं म्हणतात या दिवशी जर आपण घरामध्ये भांडण केलं तर वर्षभर घरामध्ये कटकट भांडण हे चालूच असतं. त्यामुळे हे जे नियम आहे तर ते आपल्याला पाळायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी गावाकडल्या भागांमध्ये काय केलं जातं तर शेणाचे जे गोळे असतात तर ते दरवाजापुढे ठेवले जातात. यामुळे असं म्हणतात की घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तर असे हे संपूर्ण जी पद्धत आहे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आहे. आता या दिवशी आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया, तर जेणेकरून संपूर्ण संक्रांतीचा फळ आपल्याला मिळेल, आपल्या कुटुंबाची, पतीची प्रगती होईल. काय करायचं आहे या दिवशी जो एक पदार्थ खाल्ला जातो तो म्हणजे गोड पदार्थ खाल्ला जातो. आता गोड पदार्थ हा कसा बनवायचा आहे तर तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला गूळ मिक्स करायचा आहे आणि याच्यापासून तुम्हाला धिरडे जे असतात तर ते धिरडे तयार करायचे आहे आणि हे धिरडे घरामध्ये या दिवशी खाल्ले जातात. आता जर तुम्हाला याचे धिरडे तयार करता येत नसेल तर तुम्ही गुलगुले, गुलगुले हे सर्वांनाच माहीत आहे, पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये गूळ मिक्स करायचा. भज्याचं जसं आपण पीठ मिक्स करतो त्याच पद्धतीने थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मिक्स करायचं आहे आणि तेलामध्ये हे जे गुलगुले आहे तर ते तळायचे आहे. तर हा जो पदार्थ आहे करीच्या दिवशी खाल्ला जातो, कारण असं म्हणतात की करीच्या दिवशी जर आपण हा गोड पदार्थ खाल्ला तर वर्षभर आपल्या घरामध्ये गोडवा राहतो, त्यामुळे हा पदार्थ तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर काही भागांमध्ये गुलगुले किंवा जे गुळाचे धिरडे आहेत ते न खाता काही भागांमध्ये बेसन पिठाचे धिरडे खाल्ले जातात. बेसन पीठ मिक्स करायचं पाण्यामध्ये आणि त्याच्यापासून तव्यावरती हे धिरडे बनवले जातात आणि हे धिरडे या दिवशी खाल्ले जातात.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे संपूर्ण जे दोन पदार्थ आहे तुम्ही कोणताही बनवा, धिरडे बनवू शकता, बेसन पिठाचे गव्हाचे तुम्ही धिरडे बनवू शकतात किंवा गुलगुलेसुद्धा तुम्ही बनवू शकतात. तुम्हाला वाटेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही ह्या दोन पदार्थापैकी कोणताही एक पदार्थ तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही बनवू शकतात. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आपल्या कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी नॉनव्हेज, मांस, मटण, मच्छी, अंडी याचं चुकूनही आपल्या घरामध्ये आपल्याला सेवन करायचं नाही आहे, तरच आपल्याला संपूर्ण संक्रांतीचं फळ मिळेल. आपल्या घरामध्ये जे काही आपण उपाय करतो, सेवा करतो, काय होतं की आपल्याकडनं ह्या ज्या चुका आहेत तर त्या होत असतात आणि मग आपल्याला त्या संक्रांतीचं फळ मिळत नाही. त्यामुळेच आपल्या जे संपूर्ण संक्रांत आहे तर ती सुखाची जावी, आपल्याला संपूर्ण संक्रांतीचं फळ मिळावं यासाठी आपल्याला हे सर्व नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. तर अशाच पद्धतीने तुम्ही हा जो नियम आहे तोही पाळा, घरामध्ये हा पदार्थ बनवून नक्की खा, तरच तुम्हाला त्याचं जे फळ आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.